Satara Lok Sabha मतदारसंघ गेली 25 वर्ष हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे, पण यंदा भाजपनं हा मतदारसंघ जिंकण्यासाठी उदयनराजेंना तिकीट दिलंय. पण राष्ट्रवादीकडून अद्याप या जागेवर उमेदवार देण्यात आलेला नाही. याच दरम्यान उदयनराजेंविरोधात महाविकास आघाडी एक मोठा उमेदवार देण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. त्याचं नाव आहे राज्याचे माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan. 2019 Lok Sabha निवडणुकीत उदयनराजे भोसले सलग तिसऱ्यांदा राष्ट्रवादीच्या तिकिटावर जिंकून आले, पण त्यांनी मध्येच राष्ट्रवादीची साथ सोडून भाजपचं कमळ हाती घेतलं. साताऱ्यात पोटनिवडणूक लागली आणि पवारांच्या पावसातल्या भाषणानं जादू केली. उदयनराजेंविरोधात उभे राहिलेले श्रीनिवास पाटील 86,000च्या मताधिक्यानं जिंकून आले. पण आता श्रीनिवास पाटलांनी प्रकृतीच्या कारणास्तव निवडणुकीतून माघार घेतली, त्यामुळे राष्ट्रवादीसमोर मोठा पेच निर्माण झाला. त्यामुळे वेगवेगळ्या पर्यायांची चाचपणीही सुरू झाली. राष्ट्रवादीचे कोरेगावचे आमदार शशिकांत शिंदेंच्या नावाचीही चर्चा झाली, पण उदयनराजेंविरोधात एखादा तगडा उमेदवार उभा करावा या दृष्टीनं महाविकास आघाडीकडून आणखी एक मोठं नाव समोर आलं, माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांचं. Prithviraj Chavan काँग्रेसचे असले तरी उदयनराजेंना हरवण्यासाठी राष्ट्रवादीकडून जागेची अदलाबदली होऊ शकते. महाविकास आघाडीत भिवंडीच्या जागेवरून तिढा आहेच, त्यामुळे भिवंडीची जागा राष्ट्रवादीला सोडून Prithviraj Chavan साताऱ्यातून उमेदवार म्हणून उभे राहू शकतात. या संदर्भात नुकतीच दोन्ही पक्षांच्या नेत्यांची बैठकही पार पडल्याचं समोर आलंय. सातारा लोकसभेतील 6 पैकी 3 विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे तर उर्वरित 3 मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळे दोन्ही उमेदवारांसाठी समान संधी आहे. पण या मतदारसंघात शरद पवारांचा प्रभाव मोठा आहे. त्यात पृथ्वीराज चव्हाणांसारखा मुख्यमंत्री पदाचा अनुभव असलेला उमेदवार दिला तर महाविकास आघाडीचं पारडं जड होऊ शकतं. त्यामुळे आता उदयनराजे विरुद्ध Prithviraj Chavan अशी सातारची लढत झाली तर मतांचा आकडा कुणाचा जास्त असणार याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.